मुला मुलींची विवाह सुयोग्य पद्धतीत पार पाडली जावीत आणि या मार्गाचं वैशिष्ट्य आहे, गेल्या 60-70 वर्षात ज्या सेवेकऱ्यांची विवाह या मार्गाप्रमाणे झाली त्यांचा घटस्फोट फारकती होत नाही हे आपणाला माहीत असेल. हे एवढं ठामपणे आपण त्यात कार्यरत होणं, अनुभवी होणं आणि अनुभवी सेवेकरी तयार करणं काळाची गरज आहे. गेल्या शतकामध्ये वधू परीक्षण आणि वर परीक्षणात आमची जुनी माणसं यात कार्यरत होती. सही निशाणी डाव्या हाताचा अंगठा, कुठल्या शाळेत गेले नाही परिस्थितीनुसार. आमचा एकही संत किंवा साधू कधीच शाळेत गेला नाही. ज्ञानेश्वर भावंडांपासून तर तुकाराम महाराजांपर्यंत एकही संत साधू शाळेत गेला नाही. परंतु आज जे PhD झालेले लोक आहेत ते तिथे नतमस्तक आहेत. एवढं विशाल ज्ञान आमच्या साधू संतांमध्ये होतं आणि आहे. म्हणून त्याला शाळात शिकली पाहिजे अशातला भाग नाही, परंतु पूर्वी जे समाज प्रबोधन केलं जायचं त्या समाज प्रबोधनातून समाजाला खूप मोठी सकारात्मक ऊर्जा त्यातून मिळायची आणि त्यातून माणसं माणसासारखी घडली जायची, हे त्यातलं यमक होतं. म्हणून आज समाज प्रबोधन कोण करत नाही, करत असतील तर ते नगण्य माणसं आहे, त्यांचं कोणी ऐकत पण नाही आणि त्याचा गैरफायदा इतर लोक वेगळ्या पद्धतीत घेतात हे सांगण्याची जरूर नाही. म्हणून खूप तपशिलात न बोलता या विवाह संकेतावर आपणाला पुढील कार्याची बांधणी करताना उचित वयात मुलामुलींची विवाह योग्य पद्धतीत करताना काही त्याच्या पथ्ये दिलेले आहेत. कुठल्याही प्रकारे हुंडा घेऊ नये, सोनं नाणं घेऊ नये, साखरपुड्यासारख्या छोट्याशा उपक्रमात मुलामुलींनी विवाह लावावे. आहेत त्यात काही विवाह केलेली इथं काही लोक आलेले आहेत, त्यांनी उभं राहावं की ज्यांनी हुंडा घेतला नाही, साखरपुड्यात विवाह केला त्यांनी उभं राहावं. धन्यवाद. हे आदर्श आहे.
हा आदर्श आपण इतरांपर्यंत जर ठेवला तर ही जी जगामध्ये एक वेगळी परिस्थिती ज्यामुळं निर्माण झालेली आहे तिला काबूत ठेवण्याचं सामर्थ्य या विचारांमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही आणि नसावी. म्हणून आपणाला हुंडा न घेता जो कोणी विवाह करेल त्याचा या कार्याच्या निमित्तानं किंवा कार्याच्या वतीनं त्याचा गौरव केला जाईल असंही आपण विसरू नये, हे कळकळीचं सांगणं आहे. आपण स्पर्धा लावावी, जो हुंडा घेणार नाही त्याचा गौरव केला जाईल, जो कुठल्याही प्रकारचे मान सन्मान आणि कुणाचा अपमान करणार नाही त्याचा सुद्धा सन्मान केला जाईल. ही समाजातली खूप महत्त्वाची भूमिका आहे आणि ती भूमिका आपणा सर्वांना निभून न्यावी लागणार आहे.